नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन न्यूज अपडेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचारी संतापल्या, शासनाचा निषेध करीत जिल्हा परिषदेवर काढला मोर्चा. या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. सोलापूर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हा परिषद सोलापूर येथील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो महिला कर्मचारी सहभागी झाल्या होत्या. थाळीनाद करीत राज्य शासनाचे लक्ष वेधण्याचा अंगणवाडी सेविका कर्मचारी यांचा प्रयत्न. दरम्यान दुपारी चार हुतात्मा पुतळा येथून निघालेला मोर्चा सिद्धेश्वर मंदिर, पासपोर्ट कार्यालय, सिद्धेश्वर प्रशाले मार्गे जिल्हा परिषदेच्या पूनम गेटपर्यंत पोहोचला. या मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. या सभेत विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे संघाचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी शासनाच्या धोरणावर जोरदार टीका केली. अंगणवाडी सेविकांचे मानधन वाढ, पेन्शन सुरू करणे आदी विविध प्रलंबित मागण्यांसाठी शासनाकडून सातत्याने आश्वासन देण्यात आले. मध्यंतरी मागण्या सोडविण्यासाठी मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. ती बैठक अचानक रद्द करण्यात आली. वारंवार आश्वासन देऊनही मागणीची पूर्तता न करणाऱ्या शासनाचे लक्ष वेधण्यासाठी थाळीनाद आंदोलन करण्यात आल्याचे सूर्यमणी गायकवाड यांनी सांगितले. धन्यवाद मित्र हो.